अ, महाराष्ट्र शासनानं या निराधाराच्या बाबतीमध्ये एक महाबीटीचा निर्णय जो घेतलेला होता की ऑनलाईन तुमचं पेमेंट गेलं पाहिजे, या भूमिकेतून माझ्या गावातील जवळजवळ जे लाभार्थीची संख्या आहे ते दीड हजारच्या आसपास आहे. त्यापैकी अडीचशे तीनशे लोकांचा प्रश्न असा आहे की कुणाचा आधार सीडिंग नाही आहे, कुणाचा आधार लिंक नाही आहे. या संदर्भामध्ये गेल्या अनेक लाभार्थ्याचं गेल्या सहा ते सात महिन्यापासून मग संजय गांधी असेल, श्रावणबाळ असेल, या योजनेचं अनुदान प्रलंबित आहे. अनेक लोक आज या ठिकाणी सरपंच या नात्याने माझ्याकडे येत आहेत. त्यांनी अनेक प्रश्न या ठिकाणी केले की आमचं अनुदान कुठेतरी बंद पडतं काय की. या संदर्भामध्ये गेल्या चार दिवसापूर्वी आमचे माझे गाव माझ्या गावचे माजी सरपंच आदरणीय अशोकरावजी जाधव व आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी एक निवेदन दिलं की माझ्या गावातील जे लाभार्थी आहेत त्यांचं अनुदान बंद न पडलं पाहिजे. या संदर्भामध्ये निवेदनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी काटी गावामध्ये आम्ही समस्त लाभार्थ्यासमवेत सकाळपासून दहा वाजल्यापासून आज तागायत आतापर्यंत या ठिकाणी दीड दोनशे लोकांसमवेत एक धरणे आंदोलनाच्या माध्यमातून एक शासनाला जाग यावी की कुठलाही लाभार्थी या योजनेतून अपात्र होता कामा नये, या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. आणि यासाठी सोनवणे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी एक या ठिकाणी आमच्याबरोबर चर्चेमध्ये सकारात्मक चर्चा केली आणि या गावातलं एकही लाभार्थी अपात्र होणार नाही या संदर्भामध्ये येत्या दोन तारखेला एक सार्वजनिक कॅम्प या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतमध्ये ठेवलेला आहे. त्या कॅम्पच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांचा आधार सीडिंग असेल, आधार लिंक असेल, हे सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी येणाऱ्या दोन तारखेमध्ये करतोय.
काटी व काटीच्या परिसरातील गावातील निराधार लोकांचा आज धरणे आंदोलनाच्या माध्यमातून कुणाचे श्रावणबाळ योजनेचे, कुणाचे श्री संजय गांधी अनुदान संजय गांधी योजनेचे अनुदान रखडलेले होते. त्या संदर्भात गावातील लाभार्थ्यांनी वेळोवेळी आमच्याकडं त्याबद्दल विचारणा केलेली होती. म्हणून शासनाचा यामागचा काय उद्देश आहे ते बघण्यासाठी खोलवर आम्ही गेल्यानंतर आम्हाला कळालं की बऱ्याचशा लोकांना महाडीबीटीच्या अंतर्गत डायरेक्ट खात्यावर पैसे अनुदान टाकण्याचं सरकारचं धोरण आहे आणि त्या धोरणासाठी त्यांचे आधार कार्ड बँकेत सीडिंग पाहिजे किंवा आधार कार्डला मोबाईल नंबर अटॅच पाहिजे, अशा अनेक कारणामुळं त्यांचं अनुदान प्रलंबित असल्याचं आम्हाला समजलं. मग आम्ही एकवीस तारखे एकवीस चार दोन हजार पंचवीसला तहसीलदार साहेबांना, तुळजापूरच्या तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन सदर लाभार्थ्यांचा अनुदान पूर्ववत चालू करण्यासाठी सात दिवसाची मुदत देऊन एकोणतीस चार दोन हजार पंचवीसला काटी येथील तलाठी कार्यालयामध्ये क क तलाठी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. आणि सात दिवसाची मुदत दिल्यानंतरही या लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान न पडल्यामुळं आज रोजी काटीमध्ये तलाठी कार्यालयासमोर अनुदानाचा आम्ही पावित्र्य घेतलेला होता आणि त्या संदर्भात तहसीलदार साहेबांनी त्या खात्याचे एक कर्तव्यदक्ष अधिकारी अव्वल कारकून आहेत सोनवणे साहेब म्हणून त्यांना पाठवून दिलं. त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी तलाठी साहेब, सर्व ग्रामपंचायत आमचे सुजितभाई हंगरकर, माजी चेअरमन सायजीराव देशमुख, सर्व कार्यकर्त्यांनी दिवसभर आणि लाभार्थीबरोबर इथं उपस्थित राहून धरणे आंदोलनात भाग घेत घेऊन सदरच्या योजना सोनवणे साहेबांच्या समोर योजनेतील प्रलंबित अडचणी काय आहेत ते सोनवणे साहेबांसमोर मांडल्या आणि त्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि लाभार्थ्यांना पूर्ववत अनुदान त्यांच्या खात्यावर मंजूर करण्यासाठी आणि देण्यासाठी येत्या दोन तारखेला दोन पाच दोन हजार पंचवीसला त्यांनी शब्द दिलेला आहे की इथं काटीमध्ये आम्ही असंच एक सर्व लाभार्थ्याचं काटीच्या आणि काटीच्या परिसरातील लोकांच्या संदर्भात एक विशेष कॅम्प घेऊ आणि त्या विशेष कॅम्पमधून त्या सर्व लाभार्थ्यांची आड अडीअडचण जी असेल, आधार शिडिंग असेल, आधार लिंक असेल, मोबाईल आधारला लिंक असेल, सर्व अडीअडचणी आम्ही इथं येऊन सोडवू आणि त्यांचं अनुदान त्यांच्या खात्यावर पूर्ववत कसं चालू राहील ते आम्ही करून देऊ असे त्यांनी शब्द दिल्यानंतर आम्ही सर्वांच्या विचारानुसार आज हे धरणे आंदोलन जे आहे ते आम्ही इथं तूर्त स्थगित ठेव तूर्त स्थगित ठेवलेलं आहे. आणि हे दोन तारखेच्या नंतर यांनी शब्दानुसार जर नाही जागले तर दोन तारखेच्या नंतर आम्ही पुढील तहसील कार्यालयामध्ये या सर्व लाभार्थ्यांच्या समवेत तहसीलदार साहेबांच्या कार्यालयामध्ये उग्र असं आंदोलन करण्याचं सुद्धा आम्ही इथं या प्रसंगी बोलतो. या शासनाला सुद्धा यापुढं या निराधार लोकांच्या बाबतीत थोडं म्हणजे थोडं नियमात थोडा लवचिकता आणावी. महाडीबीटीच्या ऐवजी त्यांच्याकडे जाऊन असं कॅम्प घेऊन प्रत्येक तालुक्यातल्या गावी कॅम्प घेऊन सोनवणे साहेबांच्या माध्यमातून असो किंवा इतर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असो त्यांना कुठं तर न्याय मिळवून द्यावा आणि त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवावा असं तालुक्याच्या वतीने सुद्धा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार गटाचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून हे इथं सूचना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.